आशीर्वाद मित्रमंडळ एकदम कडक थर लावले.
आशीर्वाद मित्रमंडळ गोविंदा पथक, सांगितलेलं ना भाई, नावातच ताकद आहे. 2022 मध्ये मिळालेलं अपयश पचवणे सर्वांसाठीच खूप कठीण होतं आणि येणारा प्रत्येक दिवस झालेल्या पराभवाची जाणीव करून देणारा होता. कुठे चुकलो, काय चुकलो, या सर्वाचा विचार करण्यात महिने कधी निघून गेले हे कोणाला समजलंच नाही. बघता बघता 2023 वर्षाची सुरुवात झाली आणि आता आम्हा सर्वांसमोर फक्त एकच लक्ष होतं, ते म्हणजे येणारा दहीहंडी उत्सव. प्रत्येकाच्या मनात एक आग होती. जे स्वप्न मागच्या वर्षी अपूर्ण राहिले ते कोणत्याही परिस्थितीत यावर्षी पूर्ण करायचे होते. दिनांक 3 जुलै 2023 रोजी सराव प्रारंभाचा दिवस ठरला आणि सर्वच जण अगदी पहिल्या दिवसापासून संपूर्ण तयारीनिशी मैदानात उतरले. समाधानाची गोष्ट म्हणजे आमचे प्रशिक्षक श्री विक्रांत ढवळे हे सुद्धा यावर्षी मैदानात पुन्हा उतरले होते. यावर्षीचा सराव व दहीहंडी पर्यंतचा प्रवास हा अतिशय खडतर आहे याची कल्पना दादाने आधीच सर्व गोविंदांना दिलेली होती आणि गणरायाच्या शुभ आशीर्वादाने आमचा 2023च्या सरावाचा प्रवास चालू झाला. यावर्षीचा प्रवास खडतर आहे याची कल्पना प्रत्येक गोविंदाला होतीच. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःच्या मनाची तयारी करून मैदानात उतरा अशी सर्व गोविंदांना सक्त ताकीद देण्यात आली होती आणि त्यासाठीच दादाने सरावात प्रथम प्राधान्य सर्व गोविंदांच्या शारीरिक तंदुरुस्तीकडे दिले होते. जसजसा सराव अंतिम टप्प्यात येऊ लागला तसतसा प्रत्येकाच्या हृदयाची धडधड वाढू लागली होती. सरावादरम्यान आम्ही अनेकदा थकलो, अनेकदा पडलो, धडपडलो. पावसाने आम्हाला रोखायची हिंमत सुद्धा केली, पण आम्ही कुठेही थांबलो नाही. येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीला तोंड देत आम्ही जिद्दीने मैदानात उभे राहिलो आणि शेवटी तो दिवस आलाच, ज्याची आम्ही गेली 10 वर्षे वाट पाहत होतो. प्रत्येकाच्या डोळ्यात नवीन स्वप्न होती आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्याची एक जिद्द होती. आणि आम्ही ज्या मैदानात गेल्या वर्षी पराभवाला सामोरे गेलो होतो तिथेच पुन्हा 8 थर लावून दाखवायचेच हे ध्येय घेऊन आम्ही पोचलो, ते म्हणजे श्री दीपेश म्हात्रे आयोजित स्वराज्य प्रतिष्ठानच्या दहीहंडीमध्ये. जसा मनोरा रचायला सुरुवात झाली तशी प्रत्येकाच्या काळजाची धडधड वाढत होती. आमच्या सर्वांच्या अंगात जणू एक वेगळी ऊर्जा संचारली होती.
अंगावर पडणारा पावसाचा थेंब सुद्धा आगीच्या ठिणगीप्रमाणे वाटत होता आणि आमच्या ध्येयाकडे आमची वाटचाल सुरू झाली होती. जसजसा आमचा मनोरा रचला जात होता तशी प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचली होती. आता आम्हा सर्वांना फक्त एकच गोष्ट ऐकायची होती.
देही याची डोळा. सन्माननीय dombivali शहर प्रमुख राजेशजी मोरे आज या सोहळ्याप्रसंगी, त्याचबरोबर सन्माननीय राजेशजी कदम, मनपूर्वक स्वागत आहे आपलं देखील. दीपेशजी म्हात्रे यांच्या निमंत्रणास मान देऊन आलेल्या सर्व पाहुण्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. 3 थर पूर्ण झालेले आहेत. अतिशय सुरेखरित्या माणूस मोठा होतो स्वतःच्या कर्तृत्वामुळे आणि माणसाचं मोठेपण जाणवतं हे त्याच्या स्वभावातूनच आणि त्याच स्वभावानं 4 थर पूर्ण, 5 थर पूर्ण, 5 थर पूर्ण, सहाव्याची तयारी. बघूया किती थर लावतायत. 7 ते 8 थर लावण्याची तयारी आहे. राणे काकांचं मंडळ नाव मोठं. कॅमेरावाले जरा खाली बसा, दादा बघतायत. 1 2 3 4 5 6 7 8 थर. अप्रतिम, जोरदार टाळ्या. अरे बोल बजरंग.
आणि यासाठीच केला होता तो अट्टहास. तब्बल 12 वर्षांनी डोंबिवलीकरांनी पुन्हा एकदा 8 थरांचा थरार अनुभवला.
पण आशीर्वाद मित्रमंडळ एकदम कडक थर लावले. प्रो गोविंदामध्ये होते की नाही तुम्ही? अरे काय, हा नेक्स्ट टाइम. अरे ह्या टायमालाच आलं पाहिजे होतं, पण एकदम कडक थर. खूप खूप अभिनंदन. मला वाटतं सकाळपासून आम्ही फिरतोय सगळीकडे, वेगवेगळ्या मंडळांना भेट देत. आपण ज्या कमी वेळेमध्ये आणि एकदम कुठेही कोणी हल्लं नाही, एकदम 3 एक्के एकावर एक. मला वाटतं आपलं मंडळ जे आहे dombivali कुठेही मुंबईपेक्षा मागे नाही आणि मुंबईच्या मंडळांपेक्षा मागे नाही. तर पुढच्या वेळेस जे आहे हे पुढच्या वेळेस हे सगळे डोंबिवलीचे असतील, कल्याणचे असतील, या सगळ्यांना आपल्याला प्रो गोविंदामध्ये त्या ठिकाणी बघायचं आहे. आणि त्याचबरोबर प्रो गोविंदामध्ये जिंकायची देखील ट्रॉफी आहे आपल्याला.